दत्तनगर ग्रामपंचायतच्या कर्तव्यदक्ष महिला सरपंच सौ सारिका कुंकुलोळ यांनी गावातील महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. ग्रामपंचायतच्या आजच्या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती पंचायत समितीच्या माननीय सभापती सौ संगीताताई सुनील शिंदे, दीपालीताई ससाणे, नीती ओगले, सरपंच सारिका प्रेमचंद कुंकुलोळ, उपसरपंच कुसुमबाई सुखदेव जगताप, ग्रामपंचायत सदस्या शालिनीताई संदीप मगर, राणी राजेंद्र खाजेकर, शकीरा शहाजहान बागबान, प्रीती सुधीर ब्राह्मणे, मीना सुरेश शेवाळे, भारती विजय आव्हाड, सुनैना सुरेश शिवलकर, राजेश्वरी किरण खंडागळे, प्रेमचंद हिरालाल कुंकुलोळ, संदीप भाऊ मगर, ग्रामविकास अधिकारी रुबाब पटेल आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. तसेच गावातील सर्व अंगणवाडी सेविका, आशा सेविका, विविध महिला बचत गटाच्या अध्यक्ष, सचिव आणि सदस्या आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी श्री हेमंत खडकीकर साहेब, अधीक्षक प्रधान डाकघर श्रीरामपूर विभाग यांच्या प्रेरणेतून आणि श्री संदीप हडलक सहाय्यक अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली डाक विभागामार्फत खास महिलांसाठी स्पेशल मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात आधार कार्ड काढणे, मोबाईल नंबर लिंक करणे, लाडकी बहीण योजना खाते उघडणे, ॲक्सिडेंटल विमा तसेच ग्रामीण डाक जीवन विमा काढणे यासाठी पोस्ट ऑफिस मार्फत विशेष काउंटर उघडण्यात आले होते. श्रीरामपूर विभागीय विकास अधिकारी श्री विजय कोल्हे सर यांनी ग्रामीण भागातील जनतेला आर्थिक सक्षमीकरणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचे काम पोस्ट खाते करीत असून पारंपरिक टपाल वितरण व्यवस्थेसोबतचे पासपोर्ट, आधार दुरुस्ती, बँकिंग सुविधा तसेच इन्शुरन्स सुविधा अतिशय वाजवी दरात पुरवून ग्रामीण तसेच शहरी भागातील जनतेच्या दैनंदिन जीवनाचा आधार म्हणजे पोस्ट ऑफिस असल्याचे श्री विजय कोल्हे यांनी समस्त जनतेला मार्गदर्शन केले. यावेळी विलास माने, वसंत नालकर, संतोष सोमवंशी, पृथ्वीराज चव्हाण, अश्विनी कदम, भक्ती बोडखे, अनुराधा कर्डिले, युगंधर यादव, अमोल गायकवाड इत्यादी उपस्थित होते. आपल्या अहवालाला पोस्ट ऑफिसने अतिशय सकारात्मक प्रतिसाद देऊन महिला भगिनींच्या अडचणी सोडवण्यासाठी विशेष मेळाव्याचे आयोजन करून सेवा पुरवल्याबद्दल सरपंच सौ सारिका कुंकुलोळ यांनी मान्य अधीक्षक खडकीकर साहेब, हडगल साहेब, कोल्हे साहेब तसेच सर्व कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त केले. तसेच राज्य महिला आयोगाच्या सदस्य श्रीमती विद्याताई क्षीरसागर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल गायकवाड.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.